आज या ठिकाणी परतूर शहरातील तमाम मुस्लिम बांधव एस डी एम कार्यालय परतूर येथे उपस्थित होऊन माननीय उपविभागीय अधिकारी साहेबांना मुस्लिम समाजाच्या वतीने निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. निवेदनाचा असा विषय आहे, उत्तर प्रदेश कानपूर येथील I love you Mohammed सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फलक प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याच्या नोंदीचा निषेध आणि मुस्लिम समाजावरील अन्याय व त्यांच्यावर दाखल केलेले गुन्हे त्वरित वापस घ्यावे याकरिता मुस्लिम समाजाच्या वतीने एक निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानानुसार प्रत्येक समाजाला हा अधिकार दिलेला आहे की तो आपल्या धर्मानुसार, धार्मिक रीतिरिवाजानुसार सुफी संतांचं नाव घेऊ शकतो, त्यांचं फलक लावू शकतो. परंतु ज्यावेळेस कानपूर येथे मिलादुन नबीचा कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमात मुस्लिम समाजानं मोठ्या प्रमाणात बॅनर वगैरे लावले, आपल्या मोबाईलवर व्हॉट्सअप ॲपवर ठेवलं की I love you Mohammed, हे चुकीचं नाही. त्यावेळेस काही संघटनांनी त्या ठिकाणी विरोध केला कानपूरला. या विरोधानंतर सामंजस्याने तो प्रश्न त्या ठिकाणी मिटला होता. परंतु कोणाच्या तरी फोनावर, कोणाच्याही कोणाच्या दबावाखाली ईद उल मिलाद नबी झाल्यानंतर पस पंचवीस ते तीस जणांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. का गुन्हे दाखल करण्यात आले? कारण की तुम्ही मोहम्मद पैगंबरचं नाव घेतलं. अरे संविधानानं आम्हाला अधिकार दिला, तुमच्या बापाची संविधान नाही, तुमच्या बापाचं संविधान नाही. प्रत्येक समाजाला संविधानानुसार, नियमानुसार हा अधिकार दिलेला आहे की आम्ही आमच्या धर्मानुसार, रीतिरिवाजानुसार वागू शकतो, राहू शकतो, चालू फिरू शकतो. प्रत्येक गोष्टीचा संविधानानं आम्हाला अधिकार दिला आहे. या म्हणूनच परतूर शहरातील तमाम मुस्लिम बांधवांनी आज निवेदन दिलेलं आहे की कानपूर येथे झालेले गुन्हे हे तात्काळ वापस घ्यावे, नसता तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची सरकारनं दक्षता घ्यावी. धन्यवाद.